विधान परिषदेवर सोलापूर जिल्ह्यात कोणाची वर्णी लाग विधान परिषदेतील राज्यपाल कोठ्यातील पाच जागा लवकरच भरल्या जाणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. या रिक्त जागा भरण्यासाठी हालचालींना वेग आला असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उल्लेखनीय दमदार कामगिरी करणाऱ्या या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्राधान्य दिले जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या पाच जागांवरती नेमकी कोणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाला जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट पैकी तब्बल अडतीस जागा जिंकून प्रथमच निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलंय. तसेच अकरा पंचायत समिती तब्बल सात पंचायत समित्यांमध्ये भाजपाने यश मिळवलंय. पहिल्यांदाच मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात भाजपाचं कमळ इतक्या मोठ्या प्रमाणात फुललं, त्यामुळे जिल्ह्यातील दोन मोठ्या संस्थांवरही भाजपानं एकहाती वर्चस्व राखलंय. या सर्व घवघवीत यशाचे खरे मानकरी, या सगळ्यांचं फळ सोलापुरातून नेमकं कोणाला मिळणार आहे याची चर्चा सुरू झाली आहे. सोलापूर जिल्ह्यामधून विधान परिषदेसाठी कोणा कोणाची लॉटरी लागू शकते, कोणा कोणाची नावं सध्या चर्चेत आहेत, निष्ठावंतांना संधी मिळणार की बाहेरून आलेल्यांचं राजकीय पुनर्वसन होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये विधान परिषदेसाठी चर्चेत असलेली नावं माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार रामभाऊ सातपुते, पक्षात नव्यानं दाखल झालेले माजी आमदार राजेंद्र राऊत, मोहोळचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजन पाटील ही नावं चर्चेमध्ये आहेत. राजकीय पडद्यामागे अजून वेगळं काय शिजणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.